राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा
नांदगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश धात्रक यांनी अभिवादन केले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात समर्थकांनी धात्रक यांना खांद्यावर घेऊन नृत्याचा ठेका धरला. नांदगाव नगरपालिका येथून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी चौक येथे घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. महाविकास आघाडीचे गणेश धात्रक यांनी शहरातील संपूर्ण परिसर पायदळ फिरत जनतेच्या भेटीगाठी घेत व्यापारी, दुकानदार, फेरीवाले अनेकांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेतल्या. तसेच नागरिकांनी व तरुणांनी धात्रक यांनी महाविकास उबाठा उमेदवारी केल्याने चांगलीच पसंती दिली आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा दिलदार मनाचा राजा माणूस शांत संयमी आहे असे अनेक चाहत्यांनी आपले मत व्यक्त केले आहे. तसेच मानवतावर विश्वास ठेवून पुढे चालणार असल्याचे त्यांनी देखील सांगितले आहे. तसेच भयमुक्त नांदगाव यावर देखील ते जोर देणार असल्याचे त्यांनी यावेळी मत मांडले. अनुक्रमांक दोन मशाल चिन्हासमोरील बटन दाबून मला येत्या वीस तारखेला आपले बहुमूल्य मतदान करून मला निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. गणेश धात्रक यांना माजी नगरसेवकांचा तसेच सामाजिक क्षेत्रातील मंडळी, तरुण, बेरोजगार, ज्येष्ठ नागरिक, विविध घटकातील असंख्य नागरिकांनी मोठे पाठबळ दिल्याने त्यांचे पारडे अधिकच भक्कम झाल्याचे चित्र दिसत आहे. न्यायडोंगरी येथील माजी जिल्हा परिषद सदस्य उबाठाचे शशिकांत मोरे यांनी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार गणेश धात्रक पुढे घेऊन चालत आहेत, आपली साथ भाऊंना द्या प्रचारादरम्यान सांगत होते. तसेच उबाठा शिवसेनेचे नेते संतोष गुप्ता यांच्या देखील सौभाग्यवती व लहान बंधू गुड्डू गुप्ता यांनी जनतेला गणेश धात्रक यांच्या पाठीशी उभे राहावे अशी हात जोडून मतदान मागत विनंती केली आहे. जनता आपल्या हक्काचा, विकासाचा, समस्या सोडवणारा, जनतेच्या मदतीला जाणारा राजा माणूस यांची साथ देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी करणार अशी अपेक्षा उबाठाचे पदाधिकारी यांनी व्यक्त केली आहे. यावेळी थोरे, संतोष बळीत, भाऊ पाटील, ॲडव्होकेट मोरे, संजय कटारिया, पिंटू कटारे, विनय आहेर, शैलेश सोनवणे, गुड्डू गुप्ता अनेक शेकडो चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही बघितलं असेल का आम्ही फिरत असताना लोक हसतात, आम्हाला पाहून स्वतःहून असं करता असं करता, त्याच्यावरनंच आमचं वातावरण काय आहे, तुम्हाला पण, मीडियाला पण कळत असेल.
मीडियाला कळतंय.
आणि जनतेचं प्रेम आहे. जनतेचं महाविकास आघाडीवर, उद्धव साहेबांवर, शरद पवार साहेबांवर किंवा राहुल गांधींवर एक विश्वास आहे. त्या विश्वासाचंच प्रतीक म्हणून आज मी महाविकास आघाडीचा उमेदवार झाल्यानंतर जनताच आम्हाला उचलून धरत आहे आणि जनतेच्याच प्रेमापोटी आज हे एवढं वातावरण दिस दिसतंय, हे जनतेचंच प्रेम आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.